पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी पंढरपूर तालुक्यातील हॉटेल ग्रँड येथे मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी महाविकास आघाडी मनसे पदाधिकारी समर्थक, आगामी नगरपालिकांसाठी इच्छुक असलेले उमेदवार, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले उमेदवार, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे व विविध पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पहा या बैठकीत बोलताना काय म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनिलजी सावंत.
उपस्थित नेते आदरणीय आबा, वसंतनाना, शंकरसाहेब, काजीसाहेब, आमचे नेते राजे, दिलीप बापू आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी आणि तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, आपण आता सर्वांच्याच भावना प्रत्येकाने व्यक्त केली आहे. आमचे मित्र आदित्य दादांनी तर पूर्ण व्यवस्थित त्यांचा अजून एक तासभर ऐकलं असतं तर आपलं मत परिवर्तन शंभर टक्के झालं असतं. आणि जवळजवळ बारा हजार पंढरपूर शहरातूनच लोकांनी तक्रारी दिल्या. या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण सर्वांनी करूया आणि महाविकास आघाडीची बैठक बापूने अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि आपण सर्वांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी आपलं स्वागत करतोय. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मला वाटतं हे सर्वच मंडळी आम्ही बसतोय, बैठका घेतोय. राजकीय अनुभव जरी कमी असला तरी मी सर्वांच्या बरोबर आहे एवढाच एक शब्द आपल्याला देतोय. आणि अनिल सावंत म्हणून पंढरपूर शहरासाठी, मंगळवेढ्यासाठी आदरणीय नानांच्या अध्यक्षतेखाली आम्ही काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या सर्वांच्या बरोबरीनं, आपल्या सर्वांच्या बरोबरीनं उपस्थित आणि सर्वच पद्धतीनं जे जबाबदारी हे सर्व नेते मंडळी माझ्यावर टाकतील ती पूर्णपणे सक्षमपणे मी सांभाळणार आहे. आणि महिला आघाडीचे लोक काल पण माझ्या घरी थोडंसं एक छोटासा एक फराळीचा कार्यक्रम केला होता, त्यानिमित्ताने सर्वच मंडळी आली. त्यावेळेस आम्ही पण सगळ्यांच्या भावना व्यक्त झाल्या, त्या लोकांनी केल्या, समजून घेतलं. पण मला एवढंच म्हणायचं आहे की आपण सर्वजण एक राहू, एक राहू आपण आता म्हणतोय, पण शेवटपर्यंत मागं पुढं सरकण्याची भूमिका आपल्या पदाधिकाऱ्यांनी ठेवली पाहिजे. कारण प्रत्येकाला वाटतं की मी त्या खुर्चीत बसलं पाहिजे, मी नगरसेवक झालो पाहिजे, मी नगराध्यक्ष झालो पाहिजे, ही सर्वांचीच भावना आहे आणि ती काय चुकीची नाही. पण आबांनी आम्ही सांगितले एक म्हणजे त्या पंढरपूर शहरासाठी प्रत्येक वार्डात कोण निवडून येण्याची क्षमता आहे, कोणाकडे ती ताकद आहे, आज कोणाची कमी जास्त ताकद असू शकते, त्या पद्धतीनं एक मला वाटतं काय आपण काय सर्वे सर्वे करतोय, पक्ष पण सर्वे करतोय, त्या पद्धतीने वेळ आहे. अजून निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या नसल्यामुळं सगळ्यांचीच मनातली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. मगाशी आदित्यदादांनी सांगितल्याप्रमाणे काही पत्रकार लोक आपल्यात फूट पाडण्याचं काम चालू केलेलं आहे, पण मला वाटतं त्याच्याकडं आपण जास्त न लक्ष देता आपलं टार्गेट नगरपालिका, येणारी तालुका पंचायत, जिल्हा परिषद असली पाहिजे आणि त्याच पद्धतीने आपण सर्वजण मिळून करूया अशी एक भावना व्यक्त करतो. अधिक आपला वेळ न घेता इथंच थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.